समोर बघता आपण मथुर, मथुर 1001 आणि महाराज आहे. आताच बकासूरमध्ये एक नंबर मिळवला होता हा महाराज. हे बघा, मुंबईमध्ये एंट्री झालेली आहे महाराजची. आणि इथे मथुर आहे. समोर बघता आपण हरण्या अमरावतीचा. महाराज आणि हरण्या एक घरचीच गाडी आहे. आणि बघू आज मित्रांनो, फिटनेस बघा हरण्याची. हरण्या आणि महाराज आहे ना, एक घरचीच गाडी आहे. आणि सेकंदाला पाहिलं ना ते सेकंदाला. आणि कुठले मोठे मोठे मैदानाला आता बकासूर आणि महाराज पाहिलेला एक नंबर मिळाला. काय बोलता?